मारिला मोहनी न मागता पाणी निमाला.
प्रभू रामचंद्र
चंद्र भगवान की जय, मान महाराज की जय, महाराज की जय.
पवन सोद हनुमान गोपाळ बाबा महाराज. मंदोदरी राजा रावणाला कशी बोलत आहे की बाबा म्हणली, तू एवढा शिरावर असताना एवढी फजिती माझी होती, मग ह्या बायाचा विषय एवढा खोल आहे, हे विषय आपल्यासारख्याला सांगता येणार नाही. पहा कुठं कुठं ह्या बायानी कड लावलेली, कुणा कुणाला कसं काय केलं, कुणा कुणाला कसं ताब्यात घेतलं, असा विचित्र खेळ आहे ह्या माता मावल्यांचा. अशी ती मंदोदरी त्या रावणाला बोलू लागली.
श्री सुखाची आगाध स्थिती वचन मात्रे निचिंती शने नेली भस्मांती निमिष गती न लागता.
बघा ह्यांचा खेळ किती भारी. ते सुखमुनी केवढे मोठे विद्वान होते, त्यांना एका क्षणामध्ये झुकविलं आणि त्यांचा सगळा जे काही तपचार्य केलं होते ती भस्मात नेली म्हणून सांगू लागले.
ते ते रावण बापुडे ते किती शने आणिले बाह्यवर्ती मोकळी झाली वचन विकती ते स्थिती अवधारा.
तसं मग तेवढे तपचारी जर त्या मोहामध्ये गुरफटून त्यांचा जर सगळा विध्वंस होतो, आणि ह्यो तर चंडाळ पहिलेपासून पापिष्ट आहे, ह्याला तर कवा मेळ लागायचा आहे आणि ह्याला कवा राग यायचा आहे, ह्यो कसा गुंगलेला आहे आणि आत्ताशी ह्याची दात खिळी उघडली या, अशी त्या रावणाची परिस्थिती त्या ठिकाणी झाली.
राम नामाच्या कलोळी मंत्रदेवता मुक्त झाली तिने जोडिले वचनावळी बोलावया बोली पये झाला.
हा कसं झालतं, ह्यो मंत्रावळी जपता वेळेसच रामनामाची मंत्रावळी जपत होता आणि त्या मंत्रावळीनं ह्याची वाचा सगळी खुंटून गेलेली होती, ह्यो मुका बंद झालेला होता, ह्याचा आवाज निघत नव्हता, ती मंत्रावळी कोपलेली होती याच्यावर, ह्याची दात खिळी बसलेली होती. अशी परिस्थिती त्या राजा रावणाची झाली.
मग उठीला सत्वर दात खात से कर कर नेत्र दिसती रक्त अंबर अतिभ्यासूर भासती.
एवढा राजा रावण तसल्यामुळं राजा रावणाला राग आलेला आहे. राजा रावणानं आपल्या मुठी वळविल्या, डोळे रक्ताने लाल केले, कर कर दात खाऊ लागला आणि त्या यज्ञाच्या ठिकाणी बसलेला होता तो उठून उभा राहिला.
क्रुदे बोले अंगदासी स्त्रियासी धरोनी आकेसी व्यर्थ कार्ये वडितोसी आदम हो शिविरात.
छाती काही नव्हती अंगादा बरोबर बोलायला, पण बोलू लागला तसाच हळूहळू बेत बेत म्हणला, ए अंगादा म्हणले तुला कळत नाही का, लाज वाटत नाही का, स्त्रियाच्या अंगाला झोंबायला तुला कसं काय वाटतं, पर स्त्रीच्या अंगाला कशा काय झोंबतो, असा तो अंगादा संगट राजा रावण बोलू लागला.
जेने श्रियासी दंडने त्यासी वीर म्हणे कोण, धिक धिक त्याचे जिने व्रता पिडने श्रियासी.
पहा, मूर्ख असून सगळ्याला मूर्ख करून स्वतः शाणा वया बघतो. हेनं सगळे कुटाने वेगळे वेगळे केलेत, पण त्या अंगादाला काय म्हणू लागला, आर म्हणले स्त्रियाला जर जो झोंबत असल, पर स्त्रीची जो इटामना करीत असल तो मूर्ख म्हणले, धीक म्हणले त्याचा जिन, असा तो राजा रावण अंगादा संकट बोलू लागला.
ऐकोनी त्याच्या गोष्टीसी अंगद निर्भसी तयासी, मुख दाखविता न लाजसी उंच बोलता नाकडे.
त्या टायमाला अंगादाकून कसं उत्तर आलं, ए म्हणले मूर्खा तुला तोंड दाखवायला लाज आहे का म्हणले, मला ज्ञान शिकवाय निघाला म्हणले, तू कुठले कुठले कार्य केलेस, तू जगामध्ये तोंड दाखवू नाही, काळा तोंड आहे तुझं राजा रावणा.
भिकेचे मीस तत्वता चोरुनी नेता पैसिता, मार्गी गोळसिले से पयता लाज सर्वता तुझ नाही.
राजा रावणा म्हणले तुझा पुरुषार्थ कसा आहे म्हणले, तू भिकेचं सोन केलं, जुळी बगलात अडकिलीस, गोसाई झालास आणि त्या गुंप्याच्या ठिकाणी गेलास आणि भिक्षा मागून सीतामाईला चोरून आणलंस. चोरून आणता आणता रस्त्याला तुला त्या गरुडानं किंवा त्या जटाऊनं भरपूर गुळशीलं, भरपूर तुझी फजिती केली, पण निर्लाजा तसाच त्याच्यातून पळून घेऊन सीतामाईला आलास आणि उंच गोष्टी माझ्या संग बोलू लागलास का?
माता मनसी जियसी भोगू पासी तियसी, पापे मेळविले धुळीसी पुत्र सैन्यासी मारविले.
राजा रावणा तू कसा आहेस, उन्मत्त झालेला आहेस, जिला माता म्हणून भिक्षा मागितलीस आणि माता म्हणून भिक्षा मागून ती इथं घेऊन आलास आणि तिला भोगू पाहत आहेस. तुला तुझं पापाचा घडा भरलेला आहे आणि तुझा आता मरण जवळ आलेला आहे, तू मरणाची वाट बघत आहेस रावणा.
ऐसा अंगदाचे उत्तरी रावण पोळला अंतरी, धरिले देखता मंदोदरी कुरुदे शरीरी चढिला.
असा अंगादानं कानपाटा हाणल्याबरोबर राजा रावणाला शरम वाटू लागली, लाज वाटू लागली. पण करतो काय, समोरासमोर भाषा नाही. राजा रावणाला अत्यंत राग आला आणि रागाच्या भरामध्ये दात खाऊ लागला आणि दात खाऊन आता कसा युद्धाला उठतोय ती बघत राहा.
मुष्टी वळोनी यावेसी धाव घेवो निवेगसी माता हानी तांगदासी मूर्छा तयासी पयाली.
राजा रावणानं काय केलं, त्या यज्ञाच्या ठिकाणाहून उठून उभा राहिलेला होता. राग भयंकर आला, मुठी वळविल्या आणि मुठी वळून झर झर जाऊन त्या अंगादाच्या डोक्यावर एक मुष्टी प्रहार केला आणि मुष्टी प्रहार केल्याबरोबर त्या अंगादाला थोडी भोंड आली.
ते देखोनी मारुती अंतरिक्षे नवगती तो यवनी अलंकापती भुजांतरा प्रती ठोकिला.
काय केलं, हे तिथंच बाबा होते लांब शेपटावाले, हे गंमत बघत होते. म्हणले हे दाढीवाला किती काय करत ती बघू. ह्या अंगाराला भोंड आलेली मारुतीरायानं बघितली. मारुतीराय चौताळून आले आणि चौताळून आल्याच्या नंतर एक दंडावर बुक्की मारली. बुक्की मारल्यावर राजा रावणाची काय अवस्था झाली,
तेने गेला चाचरी डोळे आली अंधारी अंग जातसे बाबरी रावण धरेवरी पडो पाये.
कशी अवस्था झाली. ज्याच्या बुक्कीनं पर्वताचं पीठ होत होतं त्याच्या पुढे हे माकड काय टिकतंय. मारुतीरायाची बुक्की बसल्याबरोबर एवढा राजा रावण होता, त्याला चक्कर आली, जमिनीवर आदळला गेला, थर थर कापू लागला, लटलट उडू लागला, घामागरत झाला, त्याचं भान सुधीवर राहिलं नाही. अशी अवस्था त्या राजा रावणाची झाली.
मूर्छा सावरणी अंगद तात्काळ झाला सावध हृदयी दाटला आनंद कार्य सिद्ध पै झाले.
इकडं अंगादाला बुक्की मारलेली होती, अंगद मूर्छित पडलेला होता. एवढ्या वेळामध्ये अंगदानं मूर्छा सावरली, अंगद उठून बसला आणि अंगदानं ही परिस्थिती बघितली. अंगदाच्या मनामध्ये आनंदाचा पूर आला. अंगात ती रसवंती आल्याच्या नंतर अंगद डवलू लागला. आनंदाला खूप आनंद झाला त्या अंगदाला.
विध्वंसिले यागासी उठविले रावणासी आता नेलिया रामापासी सेनारदेशी निवटील.
अंगदाच्या मनामध्ये एकच विचार आला, 12 भानगडी केल्या म्हणले, खूप प्रयत्न केले, अमुक कुटाने केले, ह्यानं 5-5 जागेवर दावणी ठोकून ठेवल्या होत्या, पण ह्याचा इद्वस केला का नाही ह्याच्या यज्ञाचा. आणि आता ह्याला मात्र रामाच्या समोर नेल्याशिवाय राहत नाहीत, राम इथं आणल्याशिवाय राहत नाहीत, ह्याला मात्र मारल्याशी सोडित नाहीत. ह्या आनंदाच्या भरामध्ये अंग डौलू लागला आणि वानर सैन्य टाळी पिटू लागले.
श्रीराम नामे गरजत अति बळयाडे राम भक्त, रावण केला सावचित याग समस्त नासोनी.
कसं झालं त्या ठिकाणी नाथ महाराज सांगू लागलेले आहेत, राजा रावणाचा यज्ञ सगळा उद्ध्वसून टाकला. राजा रावणाला त्या ठिकाणी उठविलं, त्याला रागावर आणलं. अशा आनंदाच्या भरामध्ये राम नामाचा गजर करू लागले, टाळ्या पिटू लागले, उलट्या सुलट्या किराण्या उड्या देऊ लागले. अशी परिस्थिती वानर सैन्यामध्ये झाली.
एका जनार्दना शरण विध्वंसीले रावण यज्ञे, करोनी मंदोदरी शांतवन युधा रावण निघाला.
आता ह्या ठिकाणी या अध्यायाला प्रारंभ झालेला आहे, अध्याय संपलेला आहे. जनार्दन स्वामी सांगू लागलेले आहेत, मंडोदरीचं सत्वन केलं, राजा रावण रागावर आणला, राजा रावण युद्धाला तयार झाला. जे करायचं होतं वानरांनी त्यांनी करू घातलेला आहे.
रसाळ कथा निरूपण अतिरम्य रामायण, एकाई नवी जनार्दन श्रुती अवधान मज द्यावे.
हे रामायण कसं आहे, अमृतापेक्षा गोड आहे. ज्याला जन जन चाकलं त्याला त्याची चव माहीत आहे. असं रामायण आहे की देहाचा उजेड करतं, येड्याला शहाणं बनवितं, ज्याच्या मागे विघ्नपीडा असत्या त्याच्या पाठीशी उभा राहतं. अशी ही रामकथा अमृतापेक्षा गोड आहे असं नाथ महाराज सांगू लागले.
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे युद्धकांड एका कारटिकाया रावण यज्ञे विध्वंसून नाम अष्टपंचतम अध्याय गोडा.
पुंडलिका हरी रामचंद्र भगवान की जय.